Preview, preview.
मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगर येथील शाहू भवन जिजाऊ मंदिर येथे आज आपण आलेलो आहोत. जागतिक मराठी भाषा गौरव दिनानिमित्त आयोजित होत असलेल्या मे महिन्यातील राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धा तसेच मराठीचे शिलेदार प्रकाशनाच्या निवडक कविता संग्रहाच्या प्रकाशनासंदर्भात या ठिकाणी आढावा बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने आपण आयोजन समितीतील ज्येष्ठ कविवर्य आणि परीक्षक विष्णू संकपाळ यांच्याशी बोलणार आहोत. सर, काय सांगाल या एकंदरीत संकल्पनेबाबत?
नमस्कार, मी विष्णू संकपाळ, मराठीचे शिलेदार समूह नागपूरचे सदस्य. सांगू इच्छितो की मराठी शिलेदार समूहाच्या लौकिकाला साजेसा असा हा अतिशय भव्य दिव्य स्वरूपाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्याची जबाबदारी संभानगर संभाजीनगरवासियांच्यावर आलेली आहे आणि ती आम्ही स्वीकारलेली आहे. तर या माध्यमातून शिलेदार समूहाशी जोडलेल्या संपूर्ण महाराष्ट्रातून या सदस्यत्व असलेल्या अनेक मान्यवर कवी कवयित्रीचे कविता संग्रह, दहा ते बारा कविता संग्रह ह्या ठिकाणी प्रकाशित होणार आहेत. त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी कवितेवर संवाद होणार आणि कवितेच्या काव्यस्पर्धेचं पण भव्य दिव्य अशा काव्यस्पर्धेचं पण आयोजन केलेलं आहे, ते तेही विचाराधीन आहे. त्याचप्रमाणे मराठी भाषा सक्षमीकरण आणि संवर्धनासाठी गेली अनेक वर्ष कार्य करणारे मराठी शिलेदार समूहाचे आधारस्तंभ श्रीयुत राहुल पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी हा इव्हेंट खूप मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. मराठी भाषा गौरव दिनाचे औचित्य साधून यावर्षी थोडासा कार्यक्रम उशिराने होतोय, पण त्याचं नियोजन हे तितक्याच ताकदीनं आणि तडफदार पद्धतीनं होणार आहे. याचा या सर्व गोष्टीचा लाभ संपूर्ण मराठीवासियांनी घ्यावा, शिलेदारांनी घ्यावा, आपल्या पुस्तक प्रकाशनामध्ये सहभाग नोंदवावा आणि काव्यस्पर्धेमध्ये सुद्धा मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावं असं मी आयोजक म्हणून आवाहन करतो.
या प्रसंगी ज्येष्ठ कवयित्री वर्षाताई मोठे पण इथे उपस्थित आहेत. आपण त्यांना विचारूया, ताई, कविता संग्रहाबद्दल काय सांगणार आणि होऊ घातलेल्या कार्यक्रमाबद्दल?
नमस्कार, मी वर्षा मोठे. आता आपण जो मराठी शिलेदार बहुउद्देशीय संस्था नागपूर यांच्यातर्फे जो सात मेला कार्यक्रम आयोजित करणार आहोत, त्यामध्ये विविध पुस्तकांचं म्हणजेच काव्यसंग्रहाचं प्रकाशन करणार आहोत. तर त्यानिमित्ताने वेगवेगळ्या विभागातून जे कवी कवयित्री आहेत यांनी लवकरात लवकर त्या कार्यक्रमासाठी तयार होऊन कार्यक्रमासाठी यायचं आहे.
आणि कार्य पुस्तक जे आहेत आपले किंवा जे काव्यसंग्रह आहेत त्याच्यासाठी उत्तेजन द्यायचं. धन्यवाद.
या ठिकाणी मुख्य आयोजन समितीतील आदरणीय अखिल पठाण सरही आहेत, जे महत्त्वाची भूमिका पार पाडत आहे. आपण आज त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. सर, काय कार्यक्रमाची तयारी झालेली आहे?
सात मे रोजी मराठीचे शिलेदार संस्था नागपूर यांच्या वतीनं जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, हा कार्यक्रम शाहू भवन जिजाऊ मंदिर म्हाडा कॉलनी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी होत आहे. त्याचं प्रमुख आयोजन म्हणून या ठिकाणी काम बघतो. या ठिकाणी आपली कोण आपल्याला या कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या पुस्तकांचं आणि काव्यसंग्रहांचं प्रकाशन बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी आलात तर त्यावेळेस आम्ही आपल्या सर्व व्यवस्थापन माझ्या जबाबदारी असेल, तर आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा व्यवस्थितपणे लाभ घ्यावा या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद सर.
यानंतर स्थानिक भूमिपुत्र असलेले ज्येष्ठ कवी विजयजी शिर्के पण आज आपल्यासोबत आहे. आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आपण की नेमकी सर काय तयारी चालली आहे आणि हा कार्यक्रम किती प्रमाणात आणि भव्यदिव्य होणार आहे.
नमस्कार, मी विजय शिर्के, ज्येष्ठ कवी. हा मराठी शिलेदार बहुउद्देशीय संस्था नागपूर यांच्यातर्फे हा जो कवी संमेलनाचा कार्यक्रम आयोजित केला, हा मोठ्या प्रमाणात पूर्ण महाराष्ट्रामध्ये सादर केला जाणार आहे आणि यामध्ये पुस्तकाचे प्रकाशन, काव्यवाचन, काव्य स्पर्धा आयोजित केलेल्या आहे. यामध्ये माझे नव नवीन काव्यसंग्रह का काढण्याचा मानस चालू आहे. तरी आपण यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन आपले.
यानंतर आयोजन समितीतील सिल्वासा इथून आलेले प्रशांत ठाकरे सर आहेत आणि ते एकंदरीत राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धा कशी असेल, त्याचं स्वरूप काय असेल याबद्दल ते सांगणार आहेत. सर, काय सांगाल नेमकं आपण कवींना हा कार्यक्रम सम समर्पित करतोय, काय तुमच्या मनात आहे नेमकं?
जय जिजाऊ. सर, मराठीचे शिलेदार समूहाला मराठी भाषे सक्षमीकरणाची मोठी परंपरा लाभलेली आहे. अनेक यशस्वी कार्यक्रम नेवासा असेल, लातूर असेल, बुलढाणा असेल, नागपूर असेल, तर त्या ठिकाणी मोठे कार्यक्रम मराठीचे शिलेदार समूह आयोजित करत आहे. यावर्षी संभाजीनगर येथील सर्व शिलेदारांनी ही जबाबदारी घेतलेली आहे आणि नवीनता म्हणून पहिल्यांदा काव्यवाचन स्पर्धेची आयोजन करण्यात आलेलं आहे. यासाठी महाराष्ट्रातील कवी कवयित्रींना या ठिकाणी मी आमंत्रित करतो. सर्वांनी आपापल्या नावांची नोंदणी करायची आहे. लवकरच आयोजन समितीच्या वतीने पत्रक बाहेर काढण्यात येईल आणि मोठ्या प्रमाणात आपण हा कार्यक्रम यशस्वी करून जो अभिजात मराठीचा दर्जा आपल्याला प्राप्त झालेला आहे त्याचं खऱ्या अर्थाने मराठी भाषिकांना झालेला जो आनंद आहे तो आनंद द्विगुणित करायचा. धन्यवाद.